लातूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये आता चांगलाच रंग भरलेला आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आल्यानंतर आज सिने अभिनेता रितेश देशमुख यांनी रोड शो केलेला आहे. अर्थातच त्यांनी काँग्रेसचा प्रचार यावेळी केला. यावेळी लातूर शहरातील तरुणाईने गर्दी केली होती. लातूर शहरातील गाव भागामध्ये ही रॅली काढण्यात आली. शहरातील अनेक उमेदवार, आमदार अमित देशमुख हे देखील यावेळी उपस्थित होते. राजकारण मला कळत नाही, मात्र काँग्रेसशिवाय पर्याय नाही असं मत रितेश देशमुख यांनी व्यक्त केलं. येत्या 19 एप्रिल रोजी लातूर महानगरपालिकेसाठी मतदान आहे. इथे सत्ताधारी काँग्रेस आणि भाजपमध्ये चुरस आहे.
लातूर महानगरपालिकेचा प्रचार आता रंगात आलेला आहे. राजकीय वातावरण तापलेलंच आहे, त्यात आता ग्लॅमर पण ऍड झालेला आहे. लातूरचे आमदार अमित देशमुख यांचे बंधू रितेश देशमुख, चित्रपट अभिनेता, हे आता रोड शो करत आहेत. नेमकं त्यांच्याशी जाणून घेऊयात. सर, कशा पद्धतीने एकूण वातावरण आहे काँग्रेसचं?
मला वाटतं लातूर शहर आहे, अतिशय काँग्रेसमय वातावरण आहे आणि निवडणूक आता 2 दिवस राहिलेले आहेत प्रचारासाठी.
आता एक विषय निघालेला आहे की मी लातूरचा आणि लातूर माझं असं करत एक विषय घेऊन आलाय, कारण ज्या पद्धतीने मोदीची लाट आहे त्याला विरोध करण्यासाठी लातूरकरांनी हे स्लोगन सुरू केलंय. काय सांगाल?
मला असं वाटतं की मी लातूरचा आणि लातूर माझं हे सगळ्यांनाच वाटतं, प्रत्येक लातूरकरांची ही भावना आहे आणि लातूरचा विचार जे लोक करतात ते असंच म्हणणार की मी लातूरचा आणि लातूर माझं.
आता कशा पद्धतीने तुम्हाला वाटतं की जे 70 नगरसेवक आहेत त्यापैकी किती नगरसेवक निवडून येतील असा तुमचा अंदाज आहे?
नाही, तो अंदाज मी काय बांधू शकत नाही. मी काँग्रेसी परिवारात माझा जन्म झाला, लहानपणापासून काँग्रेसच पाहिलंय, काँग्रेसचं काम पाहिलंय आणि एक कार्यकर्ता म्हणून मी आज इथं प्रचाराला आलो.
कार्यकर्ता म्हणून तुम्ही काँग्रेसला कसा सपोर्ट मिळतोय?
मला वाटतं काँग्रेसचा चांगला सपोर्ट आहे. लातूरने नेहमीच काँग्रेसचा सपोर्ट केलेला आहे आणि येणाऱ्या दिवसात तुम्हाला तेच दिसेल.
एकूण काँग्रेसला सपोर्ट करण्याचं वातावरण आहे आणि सर्वसामान्य लोक हे काँग्रेसकर बरोबर आहेत आणि मी लातूरचा असल्या कारणानं त्याला सपोर्ट चांगला मिळतोय असं सिने अभिनेता रितेश देशमुख यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन निलेश शेवाळ्यासह निशांत भद्रेश्वर, ABP माझा, लातूर.